चोपडा शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत मोटारसायकल चोरीच्या घटना वारंवार घडत होत्या. यासाठी पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि कर्मचारी यांचे पथक तयार करण्यात आले. चोपडा शहर पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी 2 मोटारसायकल चोरट्यांना अटक केली असून त्यांच्याकडून विश्वासात घेऊन त्यांच्याकडून 6 मोटारसायकल हस्तगत करण्यात आल्या आहेत.
मध्ये मोटरसायकल चोरीची घटना वारंवार होत होते, तर आपण काही आरोपींना अटक केलेलं आहे आणि त्यांच्याकडनं काही मोटरसायकल जप्त केलेलं आहे, या संदर्भात सविस्तर.
चोपडा शहरात मोटरसायकल चोरीच्या अनुषंगाने आपण चोपडा शहर पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी अंमलदार यांचे पथक तयार केले. त्यामध्ये गोपनीय माहितीच्याद्वारे आपण 2 आरोपींना आपण अटक केलेली आहे. त्यांच्याकडनं आपण चोरीच्या 6 मोटरसायकल आपण हस्तगत केलेल्या आहेत आणि एकूण असा 2,75,000चा मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे आणि त्या अनुषंगाने आपला पुढील तपास चालू आहे.
साहेब, अजून त्यांच्याकडनं काही मोटरसायकल चोरीची गुन्हे उघडीस येण्याच्या काही काही शक्यता आहे का?
त्यांच्याकडनं आपण एकूण 6 मोटरसायकल हस्तगत केलेले आहेत. तसेच पुढील तपास आपण आता चालू आहे.